नाशिक महानगरपालिकेतील शिक्षण विभाग पंचवटी विभागातील केंद्र क्रमांक 1, 2, 4, 12 व 19 पट नोंदणी अभियान उद्घाटन सोहळा आडगाव मनपा शाळा क्रमांक 6 येथे नुकताच संपन्न झाला. नाशिक महापालिका शिक्षण विभाग प्रशासनाधिकारी BT Patil यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. याप्रसंगी लेझिम पथकाने व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी मान्यवरांचे स्वागत केले. पंचवटी विभागातील केंद्रप्रमुख खेलुलकर, पगार महानुभाव तसेच शाळेच्या मुख्याध्यापक, केंद्र क्रमांक 19 मधील सर्व शिक्षक याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी शाळेचा परिसर रांगोळ्यांनी सुशोभित करण्यात आला होता. शाळेपासून गावापर्यंत वेशीबाहेर त्याचप्रमाणे वसंतदादा नगर येथे प्रभात फेरी काढण्यात आली. यात आकर्षक चित्ररथ व त्याचप्रमाणे शिक्षण विषयक घोषवाक्य व शाळेचे वैशिष्ट्य सांगणारे बॅनर, त्याचबरोबर कलापथक व सर्व मान्यवर शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक हे सर्व फेरीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी मनपा शाळेतील प्रवेशाबाबत जनजागृती करण्यात आली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी शाळेविषयी गाणं सादर केलं. शिक्षणविषयक घोषणा दिल्या. विद्यार्थ्यांनी व कलापथकांनी शाळेच्या वैशिष्ट्यावर आधारित पथनाट्य सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांची वेशभूषा केली, तर प्रांजल धारबळे हिने सावित्रीबाईंचे मनोगत मांडले. अथर्व शिंदे या विद्यार्थ्याने मराठी माध्यमातून मातृभाषेतून शिक्षण घेण्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे प्रेरणास्थान शिक्षण अधिकारी पाटील यांनी उद्घाटन सोहळ्याचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना शाबासकी पण दिली. मोठ्या उत्साहाने पटनोंदणी अभियानास सुरुवात झाली. यावेळी मुख्याध्यापिका सरला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले होते. मी नाशिककर न्यूज, आडगाव, नाशिक.